नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची शेतीशाळा प्राकृतिक आधुनिक कृषी शोध प्रेक्षण चिकित्सालय रामपुरी बुद्रुकमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण आहोत पिंटू भाऊ मुलगीर यांच्या शेतामध्ये. शिवार आहे महातपुरी, तालुका गंगाखेड, जिल्हा परभणी. यांचा हळदीचा प्लॉट शेतीशाळेच्या माध्यमातून डेव्हलप करण्यात आला आहे. याचं पूर्ण अन्नद्रव्य व्यवस्थापन नत्र, स्फुरद, पालाश, कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर, जस्त, लोह, मंगल, बोरॉन, कॉपर, मॉलिब्डो आणि क्लोरीन हे पूर्ण अन्नद्रव्य व्यवस्थापन शेतीशाळेच्या सॉईल टेस्टिंग विभागामार्फत करण्यात आलेलं आहे. तर शेतीशाळेच्या माध्यमातून जे प्लॉट उभे आहेत ते प्लॉट रिकवर आहेत आणि पूर्ण पाण्यामध्ये प्लॉट आहे. पूर्ण पाणीच होतं. पहा, रान शेवाळलेलं आहे अजून. तर रान शेवाळलेलं असल्यामुळं तरी देखील आपल्या पॉट प्लॉटनं पावसाळ्यामध्ये बरीचशी तग धरली. तर आता शेवट शेवटला आमच्या प्लॉटवर थोडासा कुठंतरी करप्या दिसतोय. तर हा करप्या आता स्टॉप झाला पाहिजे, वाढला नाही पाहिजे. जिथं आहे तिथं याला स्टॉप करण्यासाठी पुढील ट्रीटमेंट घेण्यात येणार आहे. तर यामध्ये करप्या येण्याचं मूळ कारण असतं की जे पाणी आहे पावसाचं पाणी सडणं, पाणी सडल्यामुळं पिकांची ग्रोथ थांबणं आणि कंद उपटावर हे झाड कंद ज्यावेळेस आपला परिपक्व होत असतो त्यावेळेस कंदाला सडन निर्माण होणं. तर झटका दिला माती. तर हे पहा, हे मुद्दाम करप्याचं झाड आपण उपट उपटलं आहे आणि त्याला पाहूया आपण काय काय प्रॉब्लेम आहे. हे पहा, मुळ्या पूर्ण पिवळ्या पडलेल्या आहेत, एकही पांढरी मुळी नाही आहे, म्हणजे जिवंत मुळी नाही आहे. जसं पांढऱ्या मुळा आता पहा, जसं जसं वापसा होईल तशी तशी पांढरी मूळ यायला सुरुवात होईल. जर रानामध्ये पूर्ण पाणी असेल तर मुळं मुळं सडतात आणि मुळं जर सडले तर पूर्ण न्यूट्रिशन अपटेक थांबतं आणि न्यूट्रिशन अपटेक थांबल्यामुळं करप्या हा एंट्री करतो. तर हे मूळ कारण आहे. आता पहा कुठंतरी हे पहा मुळं, योगा ही जी मुळे ना, हे पांढरं मुळे योगा इथून यायला लागलं, जनरेट व्हायला लागलं, आलं का लक्षात? हां, आणि बाकीच्या मुळी सगळ्या तुम्हाला जळायला दिसायला, पिवळ्या पडल्यात ना सगळ्या मुळ्या. तर याचं कारण हे असतं. तर आता आपल्याला नवीन मुळ्या जनरेट करण्यासाठी आपण शेंग चांगली फुटलेली आहे आणि ह्या शेंगाचं भरणपोषण, कंदाचं भरणपोषण आणि मुळ्यांची चांगली वाढ, चांगला विकास होण्यासाठी याला आपण ह्युमस, नॅचरल ह्युमस, त्याच्यामध्ये ॲझोटोबॅक्टर, रायझोबियम, सुरमोनो, ट्रायकोडर्मा, पी एस बी आणि के एम बी म्हणजे पोटॅश सोलेबल बॅक्टेरिया, स्फुरद सोलेबल बॅक्टेरिया, नत्र सोलेबल बॅक्टेरिया, नत्रे उपलब्ध करून देणारे ॲझोटोबॅक्टर आणि सुडोमोनस रायझोबियम हे कंटेन आपण या ड्रेंचिंगमध्ये याला देणार आहोत. तर ही ड्रेंचिंग आपल्याला लवकरात लवकर करून घ्यायची आहे. पहा, एकही मूळ आपलं पांढरं राहिलेलं नाही, पूर्ण मुळं सडलेले आहेत. तर मुळं जर सडले तर पिकाचा विकास थांबतो आणि पिकाचा मुक विकास जर थांबला.